Belgaum जिल्ह्यातील कित्तूर तालुक्यातील इटकी क्रॉसजवळ पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर आज रविवारी दुपारी टँकरने कामगाराच्या दिशेने जोरदार धडक दिल्याने तीन कामगाराचा जागीच मृत्यू तर इतर तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मृतांची नावे रामचंद्र, महेश आणि रामण्णा असे असून हे तिघेही राष्ट्रीय महामार्गावरील दुरुस्तीच्या कामात व्यस्त होते. या अपघातात भीमाबाई, लक्ष्मीबाई आणि अनुश्री या महिला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर टँकर उलटून त्याचा चालकही गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने बेळगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सर्व मृत आणि जखमी कामगार हे कलबुर्गी जिल्ह्यातील असल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. कित्तूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपास सुरू केला आहे. हा अपघात टँकर चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे.